पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं त्रिशताब्दी वर्ष असून या निमित्तानं देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आणि भारतीय जनता पार्टी परभणी जिल्हातर्फे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त कार्यशाळा संपन्न झाली. एकोणीस मे रोजी भारतीय जनता पार्टी जिल्हा परभणीच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त कार्यशाळेला मोठा प्रतिसाद मिळाला असून या दरम्यान व्यासपीठावर पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर, प्रमुख वक्ते माजी आमदार रामरावजी वडकुते, प्रवीणजी साले, नवनिर्वाचित भाजपा जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, माजी जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख, प्रशांत सांगळे, विठ्ठलराव रबदडे, राजूरकर, गायकवाड यांच्यासह जिल्ह्यातील सर्व भाजपा सदस्य, मंडळाचे अध्यक्ष, महिला मोर्चा, युवा मोर्चा, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते.
देशभरामध्ये पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी जे कार्य उभं केलं, त्यांच्या विचारांवरती चालणारं पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं सरकार देशामध्ये आणि राज्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार कार्य करत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा विचार, त्यांच्या कार्याची ओळख प्रत्येक गावापर्यंत पोहोचवण्यासाठी ही कार्यशाळा होती आणि खऱ्या अर्थाने पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा वारसा चालवण्याचं काम भारतीय जनता पार्टीचं केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार करत आहे.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांची एकतीस मे दोन हजार पंचवीसला त्रिशताब्दी ही जयंती आहे आणि त्रिशताब्दी जयंती वर्ष राज्यामध्ये आणि देशात साजरा करण्याचा निर्णय भारतीय जनता पार्टीच्या मोदी सरकार आणि देवेंद्र फडणवीस सरकारने घेतला आहे. त्या अंतर्गत आज परभणीमध्ये आयोजित या कार्यशाळेला माझ्यासह इथल्या पालकमंत्री आदरणीय मेघनाताई बोर्डीकर, माजी आमदार आदरणीय रामरावजी वडकुते, इथले दोन्ही जिल्हाध्यक्ष व सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यशाळेतनं आज आम्ही अहिल्यादेवींच्या चरित्र्यावर प्रकाश टाकला असून पुढील एक महिनाभर आम्ही अहिल्यादेवींचं चरित्र घरोघरी जाऊन, विविध वस्तींमध्ये जाऊन महिला, युवकांना, वृद्धांना समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. व थोरा मोठ्यांची चारित्र्य सर्व समाजापर्यंत गेली पाहिजेत असा मानस या सरकारचा असल्यामुळे त्या अंतर्गत आजची ही कार्यशाळा होती.